त्या एका मिठीने आयुष्याची धडधड पुन्हा सुरू झाली. त्या दोघांनी खूप काही गमावून, जगाच्या विरोधात जाऊन फक्त एकमेकांसाठी आयुष्य निवडलं होतं. शहरातल्या कोलाहलात त्यांचं प्रेम नेहमी दबलं गेलं, म्हणून त्यांनी निवडली ती शांत डोंगरी वाट, जिथे माणसं कमी पण माणुसकी प्रत्येक झाडाच्या सावलीत भिनली होती. त्यांनी छोटंसं घर घेतलं. कौलारू झाडांनी भरलेलं अंगण आणि एका बाजूला चहा घेऊन बसता यावं असा छोटा वरांडा. रोज सकाळी तिच्या ताज्या चहाने आणि तिच्या गोडस हसण्याने सुरू व्हायची. ती गार्डनमध्ये झाडांशी बोलायची आणि तो तिच्याकडे बघत, देव खूप निवांत असेल तेव्हा तो तुला घडवत असेल, असं मनात म्हणायचा. त्या दिवशी ती गार्डनमध्ये होती. गुलाबांच्या कळीवर प्रेमाने पाणी शिंपडत होते आणि तो वरांड्यात तिचा हातात चहा घेत बसला होता. आकाश निळंच होतं. वाऱ्याची हलकी झुळूक कानाशी काही कुजबूज करत होती. आणि तेव्हाच अचानक त्याचं अंग शून्य झालं. डोळ्यासमोर अंधार. कोणी टीव्ही बंद करावा तसं शरीर अचानक स्तब्ध. हातातला कप खाली पडला. ती घाबरून धावत आली. त्याच्या डोळ्यातील प्राण तोपर्यंत अजून पाहत होता, पण शब्द हरवले होते आणि डोळेही मिटले. डोळे उघडले तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये होता. खोलीत मंद प्रकाश. श्वास घेण्यासकट प्रत्येक संवेदना परत अनुभवण्याचा प्रयत्न करत होता तो. आणि तेव्हा तिला पाहिलं, डोळ्यात घाबरलेली पण त्या क्षणी प्रेमाने ओथंबलेले रूप. डॉक्टरही गप्प, तीही गप्प. त्याने तिचा हात पकडला. काय झालं ग मला? हळूच विचारलं. ती काहीच बोलली नाही. फक्त जवळ आली. त्याच्या छातीत आपला चेहरा लपवला. तिचे अश्रू त्याच्या गळ्याला बिलगले आणि मिठी इतकी घट्ट होती की जणू पुन्हा हरवू नको व्हावं असं ती प्रार्थना करत होती. खूप वेळ शांततेत निघून गेला. शेवटी डॉक्टरांनी सांगितलं, मायनर स्ट्रोक, पण सुदैवाने वेळेत पोहोचलात. थोडा काळजी घ्या. आयुष्य हळू जगायला शिका. त्या दिवसानंतर त्यांचं आयुष्य खरं बदललं. आता ते सकाळ संथ करतात, बोलतात कमी, ऐकतात जास्त. एकमेकांचे हात घट्ट धरून चालतात, झाडांशी बोलतात. ती त्याला पाहते आणि तो तिच्या नजरेतल्या प्रत्येक शब्दाचं उत्तर स्मितहास्याने देतो.
प्रेम आता फक्त उत्साह नाही, ते एक जबाबदारी झाली आहे. तू जप मला, मी तुला जपतो, या नात्याचा अर्थ समजला आहे त्यांना. शेवटी फक्त एकच, प्रेमासाठी जग जिंकलत, पण आता एकमेकांसाठी वेळ द्या. धावपळीच्या या जीवनात थांबणं हे मरण नव्हे. कधीकधी एका क्षणाचं शांत हसू हे संपूर्ण आयुष्य वाचवू शकतं. प्रेम असतं तेव्हा जगा, रोज थोडं, पण मनापासून.